Jammu kashmirच्या उरी सेक्टरमध्ये काल पाकिस्तानकडून जोरदार गोळीबार करण्यात आला. पाकिस्तानच्या हल्ल्यात उरीमध्ये नागरी वस्तींमध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. नायब राज्यपाल मनोज सिन्हांकडून या संपूर्ण परिसरामध्ये पाहणी करण्यात आली आणि त्यानंतर आता एक महत्त्वाची आणि मोठी बातमी हाती येते. I P एलचे सामने हे आजपासून स्थगित करण्यात आलेले आहेत. एका आठवड्यासाठी स्थगित करण्यात आल्याचं समजते. दरम्यान देशी विदेशी खेळाडूंची उपलब्धता सप्टेंबरमध्येच आहे आणि त्याचमुळे आता, अ, हे जे उर्वरित सामने आहेत सोळा सामने हे मात्र आता सप्टेंबरमध्ये होऊ शकतात असं देखील बोललं जातंय. दरम्यान आत्ता जी माहिती मिळते त्यानुसार एका आठवड्यासाठी स्थगित करण्यात आलेले आहेत. तर आशिया चषकाचं आयोजन देखील धोक्यात आलेलं आहे. भारत पाकिस्तान तणावामुळे आशिया चषकावर गंडांतर आले. भारत श्रीलंकेत हे आता आशिया चषकाचे सामने होणार आहेत. तेव्हा आता I P एलच्या क्रिकेट प्रेमींसाठी ही एक महत्त्वाची बातमी. I P एलचे जे उर्वरित सामने आहेत ते एका आठवड्यांसाठी स्थगित करण्यात आलेले आहेत. अपडेट आपल्याला मिळतात, वेदांत नेम आपल्यासोबत आहे. तर वेदांत, I P एलचे सामने आता एका आठवड्यासाठी स्थगित करण्यात आल्याचं समजतंय. अ, काय नेमके अपडेट मिळतात?
दीपक, ज्या प्रकारे आपण बघतोय भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थिती आणि त्यामुळे जे उर्वरित सोळा सामने, खरं तर I P L अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि हे असं असताना जी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे हे जे सोळा सामने आहेत ते एका आठवड्यानंतर खेळवले जाण्याची शक्यता आहे. सध्या I P L ही स्पर्धा पूर्णपणे स्थगित करण्यात आलेली आहे. तशा प्रकारची माहिती आज बी सी सी I अधिकाऱ्यांनी सगळ्यांशी चर्चा करून, म्हणजे स्टेक होल्डर्स असतील, फ्रँचायझी म्हणजे टीमचे मालक असतील, यांच्याशी चर्चा करून केलेली आहे. कारण जे फॉरेन प्लेयर्स आहेत त्यातले अनेक जण आता सध्या या सगळ्या परिस्थितीमध्ये भारतात खेळण्यास तयार नाहीयेत, त्यांनी तयारी दर्शवलेली नाही आणि त्यामुळेच अशा प्रकारचा निर्णय बी सी सी आयकडून घेतला जात असल्याची सूत्रांची माहिती आहे. आता नेमकी स्पर्धा पुन्हा कधी सुरू होणार याची अधिकृतरित्या तारीख अद्याप आलेली नाहीये. दीपक.
वेदांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.